नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपला पक्षी आज आता 69 दिवसाचा झाला आहे आणि आपण पाहू शकता एकदम फ्रेश आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा मित्रांनो. तर आपल्याकडं नर आणि मादी मिळून 600 पक्षी विक्रीला आहे आणि 69वा दिवस आहे मित्रांनो त्यांचा. तर मादी 800-900 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो आणि नर हा जवळजवळ 1000, 1100, 1200 ग्रॅमच्या आसपास आहे. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे एकदम मित्रांनो. त्याचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झालेले आहेत. हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम खास आहे. याचं अंडे देण्याचं प्रमाण 180 ते जवळजवळ 220च्या आसपास याचं अंडे देण्याचं प्रमाण आहे मित्रांनो कावेरी पक्षाचं. आणि जर कोणाला पाहिजे असेल, आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर मित्रांनो आपण नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, जरूर संपर्क करावा. जरूर आपण त्याबद्दल मार्गदर्शन करू. आणि मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण कुठे डिलिव्हरी पोहोच देत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्वतः फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा मित्रांनो. पक्षी एकदम एक नंबर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता एकदम क्वालिटीबाज पक्षी आहे कावेरी पक्षी. तर हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोंबडी पालन करणाऱ्याला तो त्याच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि योग्य व्यक्तीपर्यंत व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण बऱ्याच जणांना पोल्ट्री फार्म यूट्यूबवर पाहून पोल्ट्री फार्मिंगचा व्यवसाय सुरू करतात, पण ते कुठंतरी मग बंद पडतो मित्रांनो, माहिती नसल्यामुळे पूर्ण. तर आपण सगळं मार्गदर्शन करू मित्रांनो शेवटपर्यंत आणि पक्षाची विक्री पण चालू करतोय आपण. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.